नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. चित्तोड रावेर रस्त्याची झाली चाळण, संतप्त ग्रामस्थांनी केले चिखलात उतरून आंदोलन. धुळे जिल्हा अधिकाऱ्यांनी एक एप्रिलपासून चित्तोड रावेर रस्त्याचे काम सुरू करण्याचे तोंडी आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेले होते. मात्र हे आदेश फक्त शब्दांपुरतेच मर्यादित राहिल्याने आज ग्रामस्थांचा संताप अनावर झाल्याने चित्तोड उपनगरातील नागरिकांनी रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यामधील चिखल आणि साचलेल्या पाण्यात उतरून रास्ता रोको आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. चित्तोड हे गाव सुरत बायपास रस्त्यालगत असून सध्या धुळे महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेले आहे. या भागातून रावेर भयानेकडे गावकऱ्यांची नियमित वर्दळ असते. या रस्त्यावरील विशेषतः रमेश नगर परिसरातील रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. ओव्हरलोड खनिज वाहने रात्रीच्या वेळी याच मार्गाने जात असल्याने रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. याबाबत जिल्हा प्रशासन व मनपा प्रशासनाकडे वारंवार निवेदनं तक्रारी केली तरी देखील मनपा व जिल्हा प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नसल्याने आज संतप्त ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले होते.
जे चित्तोड रावेर दह्यानं हा जो प्रमुख रस्ता आहे, या रस्त्यावरून अनेक लहान मोठी वाहनं, अवजड वाहनं आणि रहदारी कायम चालू असल्यामुळे या ठिकाणी जे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे रस्त्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. यासाठी आम्ही चित्तोडकर नागरिकांनी आणि परिसरातील नागरिकांनी महाशय आयुक्त साहेब, महाशय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम, महाशय जिल्हाधिकारी साहेब यांना अनेक वेळा लेखी तोंडी निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कुठली फक्त टाळ टाळाटाळ याच्या पलीकडे काहीच त्यांनी कारवाई केलेली नाही. या संदर्भात आम्ही त्या परत त्यांना निवेदन दिलं की आम्हाला रास्ता रोक आंदोलन करायचे आहे आणि खरा हा रस्ता जर एवढा दूर नादुरुस्त झाल्याचं मूळ कारण म्हणजे इथं या रस्त्यावरून बेकायदेशीर गौण खनिज वापरली जाते आणि ते अवजड वाहनं जास्त ये जा रात्री बेरात्री करत असल्यामुळे इथं मोठी मोठी खड्डी पडलेली आहेत. अक्षरशः तीन तीन चार चार फुटाचे खड्डे आहेत. पायी चालणं सुद्धा अवघड झालेले आहे. या खड्ड्याच्या जागी अनेक महिलांचे, माणसांचे, पुरुषांचे छोटे मोठे अपघात होऊन त्यांना हातापायांना इजा झालेल्या आहेत, हातपाय मोडलेले आहेत. या संदर्भात आम्ही आजचा हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आ या आंदोलन करते वेळी जर जबाबदार अधिकारी आल्याशिवाय हे आंदोलन उठलं सोडलं जाणार नाही किंवा बंद होणार नाही, नाही तर अविरत हे आंदोलन चालू राहील.